नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण koshimbir बनवूया. अगदी जेवणाची चव वाढवणारी koshimbir आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये दही टाकूया. koshimbir बनवण्यासाठी एक वाटी दही घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आणि विस्कने मिक्स करूया. विस्कने मिक्स केल्यामुळे दह्याला क्रीमीचे टेक्स्चर येतं. इथे दही व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. एक कांदा बारीक कट करून घेतलाय, ती टाकूया. एक ककडी बारीक कट करून घेतली ती पण टाकूया. इथे मी एक टमाटर धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या बिया काढलेत आणि बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण मिक्स करूया. तुम्ही कांदा, ककडी आणि टमाटरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची पण बारीक कट करून टाकू शकताय. आता आपण यामध्ये जाडसर असं कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकूया आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करूया. ही koshimbir मसाला भातासोबत खायला मस्त लागते, तर तुम्ही देखील नक्की बनवा. इथे आपली मस्त अशी koshimbir बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.